हॅलो गायज, मी तृप्ती आणि आम्ही तृप्ती योगेश या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी चालली आहे खेडला. तर ब्लॉग कंटिन्यू करा, बघूया ब्लॉगमध्ये काय काय होतं ते. I hope तुम्हाला माझा ब्लॉग आवडेल आणि ब्लॉग छानच होईल. तर कंटिन्यू करूया.
तर मी पोचलेले आहे खेडला आणि मी नाश्ता घेत आहे, म्हणजे समोसे आणि दाबेली पार्सल घेऊन घरी जायचं आहे, कारण आज आहे आमची miniparty. त्यासाठी मी इथे आलेली आहे माझ्या नंदेच्या घरी, म्हणजे माझ्या दोन नंदा, त्यांचे मिस्टर आणि आम्ही दोघंजणं, अशा आम्ही सहा जणं आहोत. मस्तपैकी बाहेर पाऊस पडत आहे आणि आम्ही गरमागरम चहा त्यासोबत समोसे एन्जॉय करणार आहोत. आम्ही सगळेजणं बसलेलो आहे नाश्त्यासाठी. योगेश तर नाही आहे, तो रात्रीच्या जेवणासाठी येणार आहे आणि रात्रीच्या जेवणासाठी आम्ही मागवली होती बिर्याणी. सगळंच काही व्हिडिओमध्ये दाखवता आलं नाही, पण छान अशी आमची miniparty झाली आहे. भेटूया उद्या सकाळी.
Next morning friends, good morning सगळ्यांना. तर इथे आमच्या मिस्टरांचा व्यायाम चाललेला आहे, तिकडे आमचे भाऊजी लोळत आहेत आणि तिकडे आमच्या वहिनींची कामं चाललेली आहेत. दाखवते मी तुम्हाला. वहिनी, हे बघा, कपडे मशीनला लावलेत वहिनींनी.
सकाळ झाली आणि मोबाईल हातात घेतला नाही असं होऊच शकणार. कोकणी माणूस आहे तर कोकणी शॉर्ट्स बघण्यातच त्याला इंटरेस्ट असतो प्रत्येक वेळी. ॲमेझॉनवरून पार्सल आलेलं आहे, टिफिन बॉक्स आहे तो, तर त्यांनी त्यांच्यासाठी मागवलेला. तर आता बघूया कसा आला आहे तो. मी पण नाही बघितला आहे, ते अनबॉक्स करतायत, तर बघूया आता कसा आला आहे तो.
स्टीलचे होते काय?
हम्म.
नको लागत काय?
छान आले पण नाही.
हा.
सगळेजण आज आवर्जून न्यूज चॅनल बघत असतील. आमच्या घरी पण तेच चाललेलं आहे. सगळे टक लावून न्यूज चॅनलकडे बघत आहेत आणि त्यासोबतच चहा एन्जॉय करत आहेत. चला, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? मला जितकं दाखवता येईल, तुमच्यासोबत शेअर करता येईल तेवढं मी केलेलं आहे. काय काय गोष्टी मला नाही कॅप्चर करता आल्या व्हिडिओमध्ये, तर त्यासाठी सॉरी. तर असा काही मी प्रयत्न केलेला आहे ब्लॉग बनवण्याचा. I hope तुम्हाला आवडला असेल. Bye bye.